स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी मोताळा तहसील कार्यालयावरती मोर्चा काढून डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, शेतमालाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे, या आणि इतर शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोताळा तहसील कार्यालयावरती मोर्चा काढून दफडे बजाव आंदोलन करण्यात आले. मोताळा शहराच्या मुख्य रस्त्यावरनं स्वाभिमानीचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला. या दरम्यान सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली आहे आणि तहसीलदार कार्यालयाच्या समोर जाऊन दफडे वाजवण्यात आले. प्रशासनाला जाग यावी यासाठी हे दफडे बजाव आंदोलन करण्यात आले.
आज आम्ही मोताळा तहसीलवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने डफले बजाव आंदोलन केलेले आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस उत्पादकाची तात्काळ मदत मिळाली पाहिजे. गुरांचा चाऱ्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत बिकट असताना हे मुरदाड सरकार शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं आहे. तरी या सरकारच्या कानावर या डफल्यांचा आवाज घणाघात जाण्यासाठी आम्ही आज डफला बजाव आंदोलन केलेलं आहे. हा आंदोलनाचा पहिला टप्पा असून जर का सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही पुढच्या पट्ट्यात उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे आणि त्याची सर्व जबाबदारी ही सरकारवर राहील.
शिवाजी मामणकर, C 24 तास, बुलढाणा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.